इंटरनेटच्या युगात जर विदाऊट एनी मनी जर कोणी वस्तूच्या बदल्यात वस्तू दिली तर आश्चर्यास्पद किंवा हास्यास्पद वाटू शकतं, नाही का? हे जरा दुर्मिळ वाटलं तरीही वास्तव आहे. भारतातील एका भागात आजही चलन व्यवस्थेऐवजी वस्तू विनिमय पद्धती अवलंबली जाते. भारत प्रगतीपथावर असून देखील हे का आणि कशासाठी हा प्रश्न तुम्हाला देखील नक्कीच पडला असेल. चला तर मग जाणून घेऊयात. jonbeel हे नाव तुम्ही ऐकले आहे का? जॉन म्हणजे चंद्रमा आणि बिल म्हणजे झील. jonbeel नावाचा एक मेला म्हणजे यात्रा उत्सव आसाम राज्यातील मोरीगाव जिल्ह्यातील दयांग बेलगुरीमध्ये माघ महिन्यातील बिहू फसल उत्सवानंतर काही दिवसात असतो. याच jonbeel झीलमुळे या उत्सवाला jonbeel उत्सव नाव प्राप्त झाले आहे. या उत्सवात सार्वजनिक पद्धतीने मासे पकडली जातात. या उत्सवाचं आयोजन तिवा समुदायाद्वारे केले जाते. या उत्सवात मोरीगाव, कार्बी आंगलोंग, मेघालयातील काही सीमावर्ती क्षेत्रातील कार्बी, खासी, जयंतिया या जनजाती सहभागी होतात. हा उत्सव गोभा साम्राज्याच्या संरक्षणासाठी आयोजित केला जातो. या उत्सवात मानवजातीच्या संरक्षणासाठी अग्निपूजा केली जाते आणि याच निमित्ताने एका प्रशस्त बाजाराचे आयोजन केले जाते. प्रत्येक वर्षी करवी, खांसी, तिवर, जयंतिया या जनजाती आपले मनमोहक हस्तशिल्प घेऊन येतात आणि आपण असेही म्हणू शकतो की ही एकमात्र अशी यात्रा आहे जिथे खरेदी करण्यासाठी पैशांची गरज नसते. प्राचीन काळात जशी वस्तू विनिमय प्रणाली होती तशी आजही वस्तू विनिमय पद्धती, ज्याला आपण barter प्रणाली म्हणू शकतो, अस्तित्वात आहे. पहाडी क्षेत्रातून अन्नधान्य, फळ, हळद, मिरचीच्या बदली ही लोक तांदूळ, तेल, मासे खरेदी करतात आणि त्यामुळेच आपण म्हणू शकतो भारतात आजही वस्तू विनिमय प्रणाली जिवंत आहे. सद्य परिस्थितीचा विचार करता भ्रष्टाचार आणि इतर गोष्टींपासून हा समाज कोसो मैल अंतरावर आहे. मला तर भ्रष्टाचार रोखण्यासाठी या पद्धतीचं अवलंबन करणे योग्य वाटत नाही. तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच पद्धतीचे जर नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.